नमस्कार, आपण पाहत आहोत थेट वार्ता. आजचा विषय आहे भारतातील जातिव्यवस्था आणि जगातील काळा गोरा भेद यातील तुलनात्मक फरक. भारतामध्ये हजारो वर्षापासून चालत आलेली जाती व्यवस्था ही समाजाची एक रचना आहे. चार वर्ण, असंख्य जाती जमाती, त्यामध्ये वर खाली, श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद निर्माण झाला आहे. या व्यवस्थेत जन्मावर आधारित स्थान ठरवले जाते. एखादी व्यक्ती कोणत्या जातीची आहे यावरून त्याला समाजात मान मरातब मिळायचा किंवा तिरस्कार सहन करायला लागायचा. तर दुसरीकडे जगभर, विशेषतः युरोप, अमेरिकेत दिसून आलेला काळा गोरा भेद हा मुख्यतः वर्णावर आणि त्वचेच्या रंगावर आधारित होता. गोऱ्या लोकांनी स्वतःला श्रेष्ठ मानून काळ्या लोकांना गुलाम बनवले. त्यांना शिक्षण, संपत्ती, मतदानाचा हक्क देखील नाकारला. शतकानुशतके काळ्या लोकांनी गुलामी, अन्याय आणि दडपशाही सहन केली. या दोन्ही व्यवस्थांमध्ये काही साम्य आणि काही फरक दिसतात. तर आपण प्रथम पाहूया की साम्य काय आहेत. दोन्ही ठिकाणी श्रेष्ठ कनिष्ठ भेदभाव आहे. शिक्षण, संपत्ती, सत्ता यापासून दोन्ही ठिकाणी वंचित ठेवले जाते. पिढ्यानपिढ्या चालणारा अन्याय हा दोन्ही ठिकाणी कॉमन आहे. आता आपण पाहूया की फरक काय आहे. भारतात जन्मावर आधारित जाती व्यवस्था आहे, तर पाश्चिमात्य देशात त्वचेच्या रंगावर आधारित वर्णभेद आहे. जाती व्यवस्था धार्मिक सामाजिक चौकटीत गुंतलेली, तर वर्णभेद वसाहतवाद आणि गुलामगिरीतून निर्माण झाला. या अन्यायाविरोधात भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लढा दिला, तर अमेरिकेत Martin लुथर किंग आणि आफ्रिकेत Nelson मंडेला यांनी वर्णद्वेषाविरुद्ध आंदोलन केले. म्हणूनच जाती व्यवस्था असो की वर्णभेद, ह्या दोन्हीही अन्यायकारी व्यवस्थाच आहेत. मानवाला त्याच्या जन्मावर किंवा त्वचेच्या रंगावरून नाही, तर गुण आणि कर्तृत्वावरूनच मान दिला गेला पाहिजे. चला तर मग या इतिहासातून शिकूया आणि समाजात समानता, बंधुता आणि न्याय टिकवण्यासाठी योगदान देऊया. थेट वार्ता पाहत राहा. नमस्कार.